मराठा लॉबी असल्यामुळे मराठा समाजाला येड्यात काढण्याचं काम करतात आणि येणाऱ्या विधानसभेला तुम्हाला सांगतो, ह्या लातूर ग्रामीणमध्ये आम्ही त्यांना छावा संघटनेचा इशारा देत आहोत की येणाऱ्या विधानसभेमध्ये त्यांना लातूर ग्रामीणमध्ये आम्ही बिलकुलही फिरू देणार नाही. कारण गेल्या पाच वर्षामध्ये त्यांनी जी काय कामं केलेली आहेत त्यांनी जनतेसमोर सांगावे, आम्ही हे कामं केले किंवा ते कामं केले असे सांगावं, त्यांनी फर्स्ट सांगावं. परंतु आज विधानसभा आल्यानंतर समजा त्यांना समाजाचा पुळका येतो किंवा समाज माझा आहे किंवा हे गोष्टी माझ्या आहेत हे असं बिलकुल चालणार नाही. परंतु येणाऱ्या विधानसभेला शंभर टक्के छावा संघटना त्यांना ह्या लातूर ग्रामीणमध्ये बिलकुल फिरू देणार नाही.
क्रांतिकारी जय भीम Fight For Rights News चॅनलमध्ये मी मुख्य संपादक दयानंद सरवदे आपले स्वागत करतो. आज आपण रेणापूर येथे आलेलो आहोत आणि लातूर ग्रामीणच्या संदर्भामध्ये आता येणाऱ्या विधानसभा ज्या आहेत लवकरच लागणार आहेत, त्या संदर्भात प्रोग्राम नक्कीच लवकरात लवकर जाहीर होईल अशी अपेक्षा आहे. कारण निवडणूक आयोगाने त्या संदर्भातली पत्रकार परिषद लवकरच होणार आहे अशा पद्धतीचे हे वेळापत्रक दिलेलं आहे. तर लातूर ग्रामीण जो मतदारसंघ आहे हा ग्रामीण मतदारसंघ दोन हजार नऊ मध्ये अस्तित्वात आला आणि दोन हजार नऊ मध्ये अस्तित्वात आल्यानंतर या मतदारसंघामध्ये सातत्याने काँग्रेसचा उमेदवार निवडून आलेला आहे. पहिल्या निवडणुकीमध्ये वैजनाथदादा शिंदे असतील, दुसऱ्या निवडणुकीमध्ये म्हणजे त्र्यंबक नाना भिसे असतील, काँग्रेसचे निवडून आलेले आहेत. त्यानंतर तिसऱ्या निवडणुकी म्हणजे मागच्या दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये आमदार धिरज देशमूख हे हे इथून निवडून गेलेले आहेत. तर विषय असा आहे की या लातूर ग्रामीण मतदारसंघाची जेव्हा जेव्हा निर्मिती झाली तेव्हापासून हा मतदारसंघ काँग्रेसच्याच म्हणजे ताब्यात आहे आणि इथून काँग्रेसचे उमेदवार निवडून गेलेले आहेत. परंतु विशेषतः असे आहे की दोन हजार नऊ पासून आतापर्यंत तीन निवडणुका झाल्या आणि आता ही चौथी निवडणूक आहे. तर त्या तिन्ही निवडणुकीमध्ये काँग्रेसने आपला उमेदवार बदललेला आहे. मग त्यांच्या कामाचं म्हणजे कामाबद्दल लोकांमध्ये म्हणजे असंतोष असो अगर नसो, फक्त काँग्रेसने काय केलेलं आहे, ज्यावेळेस वैजनाथदादा शिंदे यांच्या कामाबद्दल सुद्धा लोकांमध्ये चांगली भावना होती, म्हणजे चांगलं काम केले म्हणून. त्यानंतर त्र्यंबक नाना भिसे यांच्या संदर्भात सुद्धा म्हणजे असं काय जनतेचा रोष उफाळून आलेला नव्हता किंवा म्हणजे हे केलं, फक्त त्यांच्या त्यांच्या पक्षाची ती नीती असेल. त्यानंतर धिरज देशमूख यांना या लातूर ग्रामीणची उमेदवारी देण्यात आली आणि ती म्हणजे देत असताना सुद्धा म्हणजे केवळ घराणेशाहीला म्हणजे पोषक स्थिती या लातूर ग्रामीण मधून निर्माण करायची होती आणि फक्त विलासराव देशमुख यांचे सुपुत्र म्हणून किंवा म्हणजे एक अट्टहासापोटी म्हणजे एखादा लेकरू जसं ज्या पद्धतीने म्हणते की काका मला चॉकलेट पाहिजे आणि मला चॉकलेट द्यावंच लागेल, त्याच पद्धतीने कुठल्याही पद्धतीचं लातूर ग्रामीणमध्ये काम नसताना किंवा कुठलंही काय नसताना किंवा जे रनिंग आमदार होते ते सातत्यानं चांगलं काम करीत होते किंवा त्यांच्याबद्दल काही म्हणजे रोष नसताना त्यांची म्हणजे उमेदवारी बदलण्यात आली आणि फक्त म्हणजे अट्टहासापोटी ही लातूर ग्रामीण मतदारसंघ धिरज देशमूख यांना देण्यात आला असंही या ठिकाणी जनतेमध्ये बोललं जातंय. म्हणजे एखादं लेकरू म्हणजे म्हणल्यासारखं की चॉकलेट पाहिजे त्या पद्धतीने आमदारकी लातूर ग्रामीणची आमदारकी फक्त विलासराव देशमुख यांच्या घरामध्ये द्यायची एवढ्या अट्टहासापोटीच लातूर ग्रामीण मतदारसंघ देण्यात आला. आणि त्याचे परिणाम असे म्हणजे जनतेमध्ये चर्चा आहे की कुठल्याही पद्धतीनं आमदार धिरज देशमूख हे सर्व पातळीवर अपयशी झालेले आहेत आणि जनतेचा थेट संपर्क न राहता फक्त त्यांचा त्यांना जर म्हणजे संपर्क केला तर त्यांचे पीए फोन उचलतात किंवा पीए चे पीए फोन उचलतात, फक्त त्यांचे कार्यकर्ते मोजके सोडले तर कुठेही म्हणजे लातूर ग्रामीणच्या या रेणापूर तालुक्याच्या संदर्भामध्ये म्हणजे त्यांनी विकास कामं केले नाहीत असे जनतेचा सूर आहे. तर त्या संदर्भामध्ये बोलण्यासाठी छावा संघटनेचे तालुका अध्यक्ष माननीय बाजीराव एकुरके आहेत, तर त्यांनाच विचारू की या येणाऱ्या विधानसभेमध्ये जी विधानसभा होणार आहे त्या संदर्भात आणि आमदार धिरज देशमूख हे आमदार म्हणून यशस्वी आहेत का अपयशी आहेत का, म्हणजे त्या संदर्भात त्यांच्या कामकाजाबद्दल तुमचं काय मत आहे हे तुम्ही सांगावे.
लातूर ग्रामीणचे आमदार धिरज देशमूख यांनी गेली पाच वर्षापासून रेणा लातूर ग्रामीणमध्ये कुठल्याही विकास कामं किंवा कुठल्याही कामं केलेली नसून फक्त ही घराणशाही टिकून ठेवण्यासाठी आणि स्वतःच्या प्रॉपर्ट्या आणि समजा जे आज महाराष्ट्राचे मुख्यमंत्री विलासराव देशमुख राहिलेले आहेत हे फक्त प्रॉपर्ट्या त्यांच्या टिकवून ठेवणं आणि त्यांना बाकीच्या समाजाशी किंवा जनतेशी घेणं देणं नाही. आणि एक समजा त्यांच्या कारखानदाऱ्या वगैरे आहेत त्याच्यामुळे समजा एक हुकुमशाही म्हणून समजा एक मतदान ही बांधून ठेवल्यासारखा प्रकार आहे. आणि राहिला प्रश्न समजा ते एक मराठा लॉबी असल्यामुळे मराठा समाजाला येड्यात काढण्याचं काम करतात आणि येणाऱ्या विधानसभेला तुम्हाला सांगतो ह्या लातूर ग्रामीणमध्ये आम्ही त्यांना छावा संघटनेचा इशारा देत आहोत की येणाऱ्या विधानसभेमध्ये त्यांना लातूर ग्रामीणमध्ये आम्ही बिलकुलही फिरू देणार नाही. कारण गेले पाच वर्षामध्ये त्यांनी जी काय कामं केलेली आहेत त्यांनी जनतेसमोर सांगावे, आम्ही हे कामं केले किंवा ते कामं केले असे सांगावं, त्यांनी फर्स्ट सांगावं. परंतु आज विधानसभा आल्यानंतर समजा त्यांना समाजाचा पुळका येतो किंवा समाज माझा आहे किंवा हे गोष्टी माझ्या आहेत हे असं बिलकुल चालणार नाही. परंतु येणाऱ्या विधानसभेला शंभर टक्के छावा संघटना त्यांना ह्या लातूर ग्रामीणमध्ये बिलकुल फिरू देणार नाही.
तर निश्चितच तुम्ही सांगितलं की येणाऱ्या विधानसभेमध्ये त्यांना फिरू देणार नाही, परंतु त्यांचं म्हणजे नेमकं काम म्हणजे काय झालंय आणि काय करायला पाहिजे होतं असं तुम्हाला वाटतंय?
नाही, त्यांनी पाच वर्षामध्ये काम त्यांनी त्यांनी स्वतः सांगावं, त्यांनी आमदार आहे, जनतेने निवडून दिलेला आहे त्यांना, त्यांनी स्वतः सांगावं. कारण आमच्या तर निदर्शनात असं आलं नाही किंवा लातूर ग्रामीणचे आमदार धिरज देशमूख यांनी समजा हे विकास कामं केलेले आहेत किंवा ते कामं केलेले आहेत, त्यांनी स्वतः सांगावं ना, जनतेच्या समोर येऊन सांगावं. परंतु आज त्यांनी पाच वर्षामध्ये कुठलेही काम केलेलं नाही, त्यामुळे समजा त्यांनी स्वतः सांगावं.
असं तर राज्यामध्ये मागल्या काही म्हणजे दिवसामध्ये किंवा गेल्या वर्षापासून मराठा आरक्षणासंदर्भात किंवा आता सध्या ओबीसीच्या आरक्षणासंदर्भात मोठी उलथापालथ सुरू आहे किंवा म्हणजे तर्कवितर्क सुरू आहेत किंवा जनतेची ती मागणी आहे, त्या संदर्भात आमदार देशमुख यांनी माननीय मनोज जरांगे दादा पाटील असतील किंवा ओबीसी आरक्षण असेल हाके यांचं सुरू, त्या संदर्भात त्यांची भूमिका किंवा मराठा आरक्षणाबद्दल त्यांची भूमिका काय असायला पाहिजे होती आणि त्यांनी घेतलेली भूमिका तुम्हाला मान्य आहे का?
धीरज देशमुख
म्हणजे जे त्यांनी काय घेतली असेल ती?
नाही, मराठा संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील गेले अनेक वर्षापासून समजा आमरण उपोषण आंतरवली सराटी या ठिकाणी करत आहेत, परंतु समजा आज रोजी धिरज देशमूख यांना कुठंतरी समजा समाजाचा पुळका आला आणि त्या ठिकाणी आज विधानसभा तोंडावर ठेवून त्यांनी आज समजा मनोजदादा जरांगे पाटलाची तब्येत खालावली आहे म्हणून त्यांनी मुख्यमंत्र्याला पत्र पाठवलं आणि समजा त्याच्यावर तात्काळ तोडगा काढावा.
हम्म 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 हम्म
परंतु ज्यावेळेस समजा समाजानं तुम्हाला विधानसभा निवडून दिलं, निवडून दिल्यानंतर ज्यावेळेस समजा तो प्रश्न समजा तुम्ही विधान परिषद विधान भवनामध्ये मांडायला पाहिजे की मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे, समजा सत्ताधारी असेल किंवा विरोधक असेल त्या टायमाला त्यांनी बैठक ठेवली होती, त्या टायमाला त्यांनी प्रश्न हा विषय मांडला नाही.
हम्म हम्म हम्म
परंतु आज कुठंतरी समजा विधानसभा तोंडासमोर ठेवून तुम्हाला सांगतो एक मराठाला मराठा समाजाला एक भावनिक बनवून समजा एक मनोजदादा जरांगे पाटलाला तब्येत खालावली आहे म्हणून असं मुख्यमंत्र्यांना त्यांनी पत्र पाठवतात, परंतु हे पत्र वगैरे व्यवहार करून वेळ लागणार नाही.
हम्म हम्म
त्याला तात्काळ तुम्हाला सांगतो तुम्हाला निवडून दिलेला आहे, तुम्ही विधी विधिमंडळामध्ये हा प्रश्न मांडला पाहिजे, समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे आणि त्यांची फर्स्ट भूमिका त्यांनी फर्स्ट केली पाहिजे. हे पत्र व्यवहार करून किंवा समजा हे अशा पद्धतीनं मराठा समाजाला आरक्षण बिलकुलही मिळणार नाही.
तर त्या जे पत्र तुम्ही पत्राचा उल्लेख केला त्या पत्रामध्ये त्यांनी स्पष्ट म्हणजे असा उलगडा केला नाही की मनोज दादा जरांगे पाटील यांची जी भूमिका आहे की मराठा समाजाला ओबीसी मधून आरक्षण मिळालं पाहिजे, त्या संदर्भात त्यांची भूमिका नाही. तर त्याच्यावर तोडगा काढावा किंवा त्यांची खालाव तब्येत खालाव जात आहे, म्हणजे कुठेतरी म्हणजे जनतेमध्ये एक संभ्रम निर्माण झाला आमदार अमित देशमुख यांच्या संदर्भात की त्यांची भूमिका स्पष्ट नाही. तर त्यांनी काय भूमिका घ्यायला पाहिजे होती?
नाही नाही त्यांनी समाजाची फर्स्ट त्यांनी त्यांची स्वतःची भूमिका फर्स्ट केली पाहिजे आणि समजा समाजाला समाजाला आरक्षण मिळावं अशा पद्धतीनं त्यांनी विधिमंडळात हा प्रश्न मांडायला पाहिजे, त्यांनी स्वतः त्यांना मांडायला पाहिजे.
हा हम्म
परंतु त्यांनी आज कुठंतरी समजा एक विधानसभा तोंडासमोर ठेवून समजा एक मुख्यमंत्र्याला पत्र पाठवतात आणि पत्र पाठवून किंवा हे करून त्यांना गेले अनेक वर्षापासून समजा त्यांनी आमरण उपोषण करत आहेत, परंतु त्यांना आज विधानसभा तोंडावर समोर ठेवूनच तरी कुठंतरी समजा मुख्यमंत्र्याला पत्र वगैरे व्यवहार करत आहेत किंवा समजा त्यांची तब्येत खालावत चालली आहे.
हम्म हम्म
तुम्ही इतके दिवस काय केलं, इतके दिवस काय केलं हा समाजाचा प्रश्न आहे तुम्हाला. इतके दिवस तुम्ही काय केलो?
हम्म
तुम्ही कधीही तुम्हाला सांगतो आंतरवली सराटी या ठिकाणी तुम्ही आमदार धिरज देशमूख म्हणून लातूर ग्रामीणचे आमदार म्हणून कधी तुम्ही त्यांना भेटलो नाही किंवा हे केलो नाही, असं आमचं मत आहे.
हम्म तर आरक्षणासंदर्भात त्यांची भूमिका ही त्यांच्या पत्रातून दिसून येत आहे की त्यांनी स्पष्ट केलं नाही असं जनतेचं मत आहे की मनोज दादा जरांगे यांची ओबीसी मधूनच आरक्षण पाहिजे ही त्यांची मागणी आहे आणि त्या संदर्भात त्यांनी भूमिका घेतली. तर तुमचं म्हणणं असेल की त्यांनी विधिमंडळात मांडायला पाहिजे होतं, परंतु ज्या पद्धतीने निवडणूक आल्यात आणि त्या निवडणुकाचा समोर ठेवून फक्त मराठा समाजाला वाटावं की मराठा समाजाची भूमिका घेतली आणि इथले ओबीसी समाज दुखावला जाणार नाही अशा पद्धतीची दुटप्पीपणाची भूमिका घेतली असं तुमच्या बोलण्यावर निश्चित जाणवत आहे.
हां,
तर येणाऱ्या विधानसभेमध्ये या मतदारसंघातून नेमकं कोण आमदार होईल असं तुम्हाला वाटतंय? कारण आता प्रत्येक निवडणुकीमध्ये दोन हजार ग्रामीण लातूर ग्रामीणची म्हणजे पुनर्रचना झाल्यानंतर आमदार संघ हे मतदारसंघ निश्चित झाल्यानंतर काँग्रेसनं सातत्यानं उमेदवार बदललेला आहे. तर यावेळेस उमेदवार बदलतील का आणि मग नेमकं इथून आमदार कोण होईल असं तुम्हाला वाटतंय?
नाही नाही, हा आमदार कोण होईल किंवा काय नाही, कारण हे जन हा हा
हा काँग्रेसचा प्रश्न नक्की आहे, कारण दर दरवेळेस म्हणजे उमेदवार बदलायचा, परंतु आमदार धिरज देशमूख जर थांबले किंवा म्हणजे दुसरा उमेदवार असेल तर तुम्ही कुणाला प्रेफरन्स म्हणजे पसंती द्याल?
हा नाही नाही, हाय हे गोष्ट जी आहे समजा आमदार कोण होईल किंवा काय नाही हे जनता ठरवणार, हे जनता ठरवणार.
हा हा
कारण हा समजा मी सांगू शकत नाही की समजा त्यांनी आमदार होतील किंवा बीजेपीचा होईल किंवा काँग्रेसचा होईल किंवा अजून इतर दुसरा कोण होईल, हे मी गोष्ट स्पष्ट करू शकत नाही.
हा
कारण कसं माहिती काय, हे जनता समाज ठरविणार आहे, समाज ठरविणार, त्याच्याबद्दल मी हे गोष्टीची फर्स्ट भूमिका मांडू शकत नाही या विषयावर आता.
हा बरोबर बरोबर हा बरोबर. तर नक्कीच या ठिकाणी छावा संघटनेचे जे तालुकाध्यक्ष आहेत, फायरब्रँड नेते म्हणून या तालुक्यामध्ये ओळखले जातात असे बाजीराव एकूरके सर, कारण छावाच्या स्थापनेपासून त्यांच्या संदर्भात बोललं जातंय की त्यांना त्यांनी पक्ष बदलला ना निष्ठा बदलली ना काही म्हणजे कुणाच्या सत्ता आली कुणाची गेली त्याच्यामध्ये काही पक्षांतर केलं नाही किंवा उड्या मारल्या नाहीत किंवा काही केलं नाही असे त्यांच्याबद्दल बोललं जातंय. अतिशय म्हणजे अभ्यासू नेते म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जातंय. तर येणाऱ्या विधानसभेमध्ये या लातूर ग्रामीणचे चित्र नेमकं कसं असेल तुम्हाला असं वाटतंय? कारण ह्या आरक्षणाची उलथापालथ असेल, ओबीसी असेल, मराठा आरक्षण असेल किंवा आमदार धिरज देशमूख यांच्या तुमच्या बोलण्यातून आलं की त्यांनी कुठलंही काम केलं नाही, तर मग नेमकं काय परिस्थिती असेल तुम्हाला असं वाटतंय?
नाही नाही, आता ह्या पाच वर्ष येणाऱ्या विधानसभेला जी समजा नवीन आणि फ्रेश उमेदवाराची ही जनता वाट पाहत आहे, जनता वाट पाहत आहे.
हा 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 हा
कारण ही परत परत काँग्रेस असेल, बीजेपी असेल किंवा समजा रमेश आप्पा कराड असते, ह्यांना काहीही घेणं देणं नाही जनतेशी किंवा कुठल्या विकासाशी कुठल्या कामाशी घेणं देणं नाही ह्यांना. ह्यांना फक्त आमची स्वतःची स्वतःची खुर्ची टिकून राहिली पाहिजे, आमची सत्ता आली पाहिजे या महाराष्ट्रात, आम्ही स्वतः आमदार राहिलो पाहिजे.
हम्म हम्म
ह्यांना बाकीच्या पाच वर्षामध्ये ह्यांनी लातूर ग्रामीणमध्ये येत नाहीत, कुठल्या जनतेशी काही अडीअडचण जाणून घेत नाहीत, ह्यांनी स्वतः कधी कुणाला विचारत कुठले प्रश्न विचारत नाहीत. आणि लोकांनी कुणा कॉलिंग वगैरे केली, ह्यांना फोन वगैरे केला तर ह्यांचा डायरेक्ट पी ए वगैरे फोन उचलते आणि त्याच्यावर कुठल्याही पद्धतीचा रिस्पॉन्स नंतर येत नाही.
हम्म
आणि समजा ज्यावेळेस विधानसभा लागेल त्या टायमाला मग पुन्हा त्याला लातूर ग्रामीणचा पुळका शंभर टक्के ह्यांना येतो.
अच्छा अच्छा. तर नक्कीच म्हणजे विधानसभा आल्यास किंवा निवडणूक आल्यास त्यांची म्हणजे इथल्या सामान्य जनतेची आठवण होते. तर शेतकऱ्यासंदर्भात त्यांची एक म्हणजे कारखानदारी आहे, तीन कारखाने आहेत जवळपास इथं, विकास कारखाना असेल, आपला ट्वेंटी वन शुगर असेल, आपल्या इथला रेणा शुगर असेल, तर शेतकऱ्यांच्या संदर्भात किंवा शेतकऱ्याच्या ऊसाच्या संदर्भात असेल किंवा सोयाबीनच्या संदर्भात आता आम आदमी पार्टीचं औशाला म्हणजे ही चालू आहे, उपोषण चालू आहे. त्या ठिकाणी नलबले सर जे आहेत ह्याचे अश्विन नलबले आम आदमी पार्टीचे अधिकृत उमेदवार, त्यांनी स्पष्ट त्यांना सांगितले की तुम्ही इथे यायचं नाही आणि तुम्हाला निवडणूक आल्या की म्हणजे ही येते शेतकऱ्याचा पुळका येते, अशा पद्धतीने त्यांना म्हणजे स्टेजवर सुद्धा येऊ दिलं नाही. तर शेतकऱ्याच्या भूमिकेसंदर्भात आमदार धिरज देशमूख यांनी या पाच वर्षात काय केलं असं तुम्हाला वाटतंय?
आणि शेतकऱ्याच्या संदर्भात धिरज देशमूख यांनी ही कुठलाही प्रश्न कधीही मांडलेला नाही.
हम्म.
आणि सरसकट कर्ज असेल किंवा समजा साडेआठ हजार रुपये भाव देण्यासाठी आज आमचे छावा संघटनेचे प्रदेशाध्यक्ष विजयकुमारजी घाडगे पाटील हे औसा येथील सतरा सप्टेंबरपासून आमरण उपोषण त्या ठिकाणी करत आहेत त्यांनी.
हम्म. हम्म.
परंतु आज धिरज देशमुखनं समजा त्या ठिकाणी जाऊन त्यांनी त्या उपोषण स्थळी भेट दिली, परंतु उपोषण ठिकाणी स्थळी भेट देऊन देण्याची गरज नाही त्यांना, कारण ही प्रश्न समजा मुख्यमंत्र्याला बोलणं किंवा समजा मंत्रिमंडळाला समजा तिथं मांडण्याचा प्रश्न आहे.
हम्म. हम्म. हा, विधानसभेत. हम्म.
समजा इथं भावनिक समजा बोलणं किंवा समजा मी काय आहे की मुख्यमंत्र्याला बोलतो किंवा हे असे प्रश्न ही इथं येणं किंवा समजा भावनिक प्रश्न करणं ह्याची गरज नाही, कारण तुम्ही स्वतः आमदार आहे आणि हे आमदारांना प्रश्न ही विधिमंडळात किंवा समजा मुख्यमंत्र्याजवळ हा प्रश्न मांडला पाहिजे असं मला वाटतं.
हम्म.
फर्स्ट.
नक्कीच. तर या ठिकाणी छावा संघटनेचे तालुकाध्यक्ष माननीय बाजीराव एकूरके सर यांनी स्पष्ट भूमिका घेतलेली आहे की पाच वर्ष आमदार धिरज देशमूख यांनी आमदार म्हणून जे लोकांसाठी, लोक लोकांच्या कल्याणासाठी किंवा जनतेच्या हितासाठी जी भूमिका घ्यायला पाहिजे होती, शेतकरी असतील, शेतमजूर असतील, कष्टकरी असतील, इथले दीनदलित असतील, उपेक्षित असतील, यांच्या संदर्भात जी भूमिका घ्यायला होती ती नक्कीच त्यांनी घेतलेली नाही. आणि येणाऱ्या विधानसभेत ते म्हणजे म्हणजे आमदार म्हणजे होतील का नाही हे जनता शंभर टक्के ठरवेल, कारण जनतेने पक्क ठरवलेलं आहे की म्हणजे जो काम करेल त्याला त्याच्या पाठीशी जनता असते. तर नक्कीच येणारी विधानसभा हा निश्चितच जड जाईल का असाही प्रश्न या ठिकाणी निर्माण होतो. आणि काँग्रेस पक्षाचा हा अंतर्गत प्रश्न आहे, कारण हा म्हणजे अंतर्गत प्रश्न आहे पण जनतेच्या कुतूहलाचा प्रश्न आहे की प्रत्येक वेळेस दोन हजार नऊ पासून म्हणजे उमेदवार बदललेला आहे, म्हणजे कारण नसताना. मग यावेळेस फक्त इथं उमेदवार लातूर ग्रामीण हा घराणेशाहीच्या घशात घालायचा याच भूमिकेतून हा मतदारसंघ आमदार धिरज देशमूख यांना देण्यात आला का? कारण जे नोटाला मतदान पडलेलं होतं ते नोटाचं मतदान हे नक्कीच काय पडलेलं होतं की त्यांच्या विरोधात होतं की म्हणजे राज्यामध्ये विक्रमी मत नोटा ह्या लातूर ग्रामीण पडलेले होते. म्हणून येणाऱ्या कालखंडामध्ये निश्चितच इथली जनता म्हणजे काय भूमिका घेते हे नक्कीच म्हणजे प्रतीक्षेचा विषय आहे किंवा कुतूहलाचा विषय आहे. आणि त्याच्यातून त्या काँग्रेस पक्ष त्यांना उमेदवारी देतं का नाही, कारण त्यांच्या परंपरेनुसार हा देखील बघण्याचा विषय होईल. धन्यवाद सर, आपण फाईट फॉर राईट्स न्यूज चॅनलशी संपर्क साधल्याबद्दल आपले मत व्यक्त केलं. जय भीम, क्रांतिकारी जय भीम.
जय भीम, जय शिवराय.
आमची आंबेडकरवादी पत्रकारिता आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.